मराठा आंदोलकांनी जहांगीर आर्ट गॅलरीमध्ये गोंधळ घातलाय. जहांगीर आर्ट गॅलरीमध्ये जाऊन जोरदार घोषणाबाजी केली आहे. पेंडिंग असलेल्या दर्शनीय भागातील जागेमध्ये जाऊन ठिय्या मांडलेला आहे. मुंबईच्या जहांगीर आर्ट गॅलरीमध्ये मराठा आंदोलक गेलेले आहेत. त्यांनी त्या ठिकाणी जोरदार घोषणाबाजी देखील केली आहे. तर पेंडिंग असलेल्या दर्शनीय भागातील जागेमध्ये जाऊन ठिय्या देखील मांडण्यात आलेला आहे. मराठा आरक्षणासाठी जरांगे पाटलांचं एकीकडे उपोषण सुरू आहे, दुसरीकडे आपण पाहतोय जहांगीर आर्ट गॅलरीमध्ये जाऊन जोरदार घोषणाबाजी मराठा आंदोलकांकडून करण्यात आली आहे. ओम देशमुख आमचे प्रतिनिधी सध्या फोनलाईनवरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. ओम, मराठा आंदोलकांनी आता जहांगीर आर्ट गॅलरीमध्ये घोषणाबाजी केल्याचं कळतं आहे, नेमकं काय घडलंय?
श्रीकांत, जसं आपण दृश्यांमध्ये पाहू शकतोय की मराठा आंदोलक जे आहेत ते जहांगीर आर्ट गॅलरीमध्ये घुसलेले आहेत. खरं तर फ्लोरा फाउंटन जवळ असलेली ही खूप महत्वाची वास्तू आहे आणि आपण जसं दृश्यांमध्ये पाहतोय की ज्या महत्वाच्या पेंटिंग्ज आहेत किंवा तिथला जो भाग आहे ज्या ठिकाणी अनेक ऐतिहासिक एक्झिबिशन्स आतापर्यंत भरलेली आहेत त्या भागामध्ये, त्या हॉलमध्ये मराठा आंदोलक घुसले आहेत. त्या ठिकाणी ते आडवे झोपलेत आणि पुन्हा एकदा त्या ठिकाणी त्यांच्याकडनं घोषणाबाजी करण्यात येते. खरं तर मुंबईतल्या अनेक आस्थापना असतील ज्याला आंदोलकांमुळे काही प्रमाणात डिस्टर्बन्स सहन करावा लागतोय. आमदार निवासाच्या कॅन्टीनमध्ये सुद्धा काही वेळापूर्वी हे आंदोलक घुसल्याचं स्पष्ट झालं होतं. आता पुन्हा एकदा जहांगीर आर्ट गॅलरी सारख्या महत्वाच्या इमारतीत हे आंदोलक घुसलेले आहेत. त्यामुळे मुंबईकरांना महत्वाच्या गोष्टींना, घटकांना आंदोलकांमुळे होणारा त्रास हा अधिकाधिक वाढत जातोय. आंदोलकांकडनं घातला जाणारा हा धुडगूस पोलिसांकडनं कधीपर्यंत शांत केला जातो आणि आंदोलकांच्या या सगळ्या कृतींना पोलीस कधीपर्यंत पायबंद घालतात पाहणं महत्वाचं असणार आहे.
निश्चितच धन्यवाद ओम या सविस्तर माहितीसाठी. जहांगीर आर्ट गॅलरीमध्ये जाऊन मराठा आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन त्यांनी ठिय्या देखील मांडलेला आहे. एकीकडे manoj jarange patil यांचं उपोषण सुरू आहे, दुसरीकडे मुंबईमधील जहांगीर आर्ट गॅलरीत या मराठा बांधवांकडनं मराठा आंदोलकांनी गोंधळ घातलेला आहे. जहांगीर आर्ट गॅलरीत त्यांनी जोरदार घोषणाबाजी देखील केलेली आहे. तर पेंडिंग असलेल्या दर्शनीय भागातील जागेमध्ये जाऊन त्यांनी ठिय्या देखील मांडल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. दुसरीकडे manoj jarange patil आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. आता आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही अशा पद्धतीची आक्रमक आणि ठाम भूमिका त्यांनी घेतलेली आहे. दुसरीकडे जहांगीर आर्ट गॅलरीतली ही दृश्य आपण पाहतोय. आज मोठ्या संख्येने मराठा आंदोलक हे मुंबईमध्ये पोहोचलेले आहेत आणि त्यातील काही आंदोलकांनी थेट जहांगीर आर्ट गॅलरीमध्ये जाऊन ठिय्या मांडल्याची देखील दृश्य आपण पाहतोय. त्यामुळं साहजिकच त्या संपूर्ण परिसरामध्ये काहीसा गोंधळ निर्माण झाल्याची देखील दृश्य आपण पाहतोय. त्यातच काही आंदोलकांकडनं या ठिकाणी जोरदार घोषणाबाजी देखील केली जाते आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आता आंदोलक आक्रमक झाल्याचं चित्र आपण पाहतोय. आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही, आता अंमलबजावणी झालीच पाहिजे अशा या मागणीवर आता आंदोलक आपल्याला ठाम असलेले पाहायला मिळतात. तर जहांगीर आर्ट गॅलरीतली ही दृश्य आपण पाहतोय. काही मराठा आंदोलकांनी या ठिकाणी जाऊन जोरदार घोषणाबाजी देखील केल्याची ही दृश्य आपण पाहतोय.
Zee 24 Taas.